नमस्कार. आज माघ शुद्ध चतुर्थी, विनायकी चतुर्थी. आज गणेशाचा जन्मदिवस आहे. त्यानिमित्ताने आज आपण संत ज्ञानेश्वरांचा एक अभंग पाहणार आहोत. ध्यान मनन दोन्ही करा, देता बोधिता चतुष्टवरा, मंगलदायक वटेश्वरा पूजू आता. भजन दोंदिल विद्याधरा, सकळ शुंडा स्वरूपाकारा, चिदानंद दिगंबरा पूजू आता. मुकुट माथा निवृत्ती सार, विद्या अभ्यासता ज्ञानेश्वर, सकळ अभ्यासाचा नरकुंजर पूजू आता. पुण्य पावन दोन्ही चरण, वैराग्य अनुष्ठान सव्य साधन, अनेक भूषणे गजानन सार निधान पूजू आता. मंगलमूर्ती श्री गणे गणेशाचे स्तवन प्रत्येक संताने आपल्या रचनेच्या आरंभी केले. निर्विघ्नपणे आपले लेखन कार्य पार पडावे हा त्यामागचा उद्देश असावा. तो सर्व शक्तिमान असून स्मरण करणाराचे दुःख दूर करतो, विवंचना घालवतो. त्यामुळे अनेक जण नित्य गणपती स्तवन करतात. तो करुणाकर असून अखंड स्वानंदात ठेवतो. तो विद्येचा देव असल्याने विद्यार्थी त्याच्या चरणी लागतात. तो सिद्धी प्राप्त करून देतो म्हणून साधक त्याच्या चिंतनात राहतात. संतांनी तर माईक भव विश विघ्नांचा नाशक मानून बंधनमुक्त करणारा मानल्याने तो त्यांच्या दृष्टीने ओंकार स्वरूप आहे, प्रणवाचे रूप आहे. श्री ज्ञानेश्वरांनीही या गणेशाचे श्रेष्ठत्व प्रतिपादताना ज्ञानेश्वरीच्या आरंभी त्यांचे मनपूर्वक स्तवन केले आहे. स्तवनातील त्यांच्या गणेशाचे अतिशय सुंदर आणि रेखीव चित्र पाहून आपण त्यांची गणपतीविषयीची काय धारणा असेल हे जाणतो. त्यांच्या या स्तवलेल्या गणपतीला सहा हात आहेत. भारतीय तत्त्वज्ञानातील ती सहा अंग त्यांचे ते सहा हात आहेत. साक्षात्कार झाल्याने होणारे सुख त्यांची सोंड होय. तर स्मृती आणि हातपाय हे त्यांची स्मृती आहे. अठरा पुराणे ही गणपतीच्या अंगावरील भारी अलंकार आहेत. त्यांच्या प्रशंसेत गायलेले केलेले काव्य म्हणजे गणेशाचं वस्त्र आहे. अशा प्रकारे ओंकारमय गणेश आपल्या पुढे उभा करण्यात ज्ञानेश्वर महाराज यशस्वी झाले. येथे या अभंगात त्यांनी थोडेफार अशाच प्रकारचे वर्णन करीत गणपतीचे स्मरण केलेले दिसते. ज्ञानेश्वर म्हणतात, श्रवणाचा विषय झालेल्या श्री गणेशाचे ध्यान करावे, मनन करावे, कारण त्यामुळे तो आपल्याला बोध करून चारही पुरुषार्थ मिळवून देतो. गणेशाच्या स्तवनाने धर्म, अर्थ, काम, मोक्ष सहज प्राप्त होतात.
त्या गणेशाचे वंदन करूयात, पण तत्पूर्वी त्या गणेशाचा जनक जो भगवान शंकर आहे त्याची आपण मनापासून पूजा करूयात. विद्यादाता गणपतीचे विशाल उदर म्हणजे त्याचे मनापासून केलेले स्तवन. तो आपल्या सगुण साकार रूपात सोंडधारी आहे. तो ज्ञानरूप आनंद देणारा, दिशारूपी वस्त्र अंगावर ल्यालेला गजानन आपण पूजूया. या गजाननाचा मुकुट म्हणजे निवृत्तीच्या बोधाचा निवृत्तीनाथांनी केलेला बोध होय. त्यांच्या चिंतनाने मनुष्य ज्ञानी बनतो. तेव्हा अशा विद्यांच्या अभ्यासाचा देव असलेल्या गजाननाची मनोभावे आपण पूजा करूया. या गजाननाचे दोन्हीही चरण अतिशय पवित्र आहेत, पुण्यवान आहेत. त्यांच्या ठाई वैराग्य, अनुष्ठाने अशी साधने शोभून दिसतात. त्यांच्या अंगावर भरपूर दागिने आहेत. हे दागिने म्हणजे विद्येचा साठा असून आपण त्याची मनोभावे पूजा करूया. शिवपुत्र गणेशजी या भवसागरातील जणू नाव असून त्या भवसंकटातून भक्तांना पार करणारा नावाडी, विद्यादाता, बुद्धिता, कलांचा निर्माता व सिद्धी रिद्धिसिद्धीचा दाता असल्याने श्री ज्ञानेश्वर महाराजांनी त्याचे मनपूर्वक चिंतन केलेले दिसते. समर्थ रामदास म्हणतात, गजमुख सुखदाता मानसी आठवावा, मग विमल मतीचा योग पुढे करावा. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.